हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मी रेसिपी घेऊन आली तुमच्यापुढे की जे माझ्याकडे बघून सगळ्यांना वाटतं की ही खूप फिट आहे किंवा म्हणजे काय म्हणतात त्याला, तर काय शब्द वापरू मी, डाईट वगैरे करते वगैरे, असं असं काहीच नाही. डाईटचा प्रश्न नाही. जे खायचं ते पौष्टिक खायचं, थोडंसं खायचं पण पौष्टिक खायचं. ते वडापाव वगैरे मी नेहमीचंच माझं झालं की मी तेच तेच सांगते तुम्हाला. त्यामुळे मी आज ते न सांगता मी डायरेक्टली जे मला करायचं किंवा जे मला सांगायचं तेच सांगणार आहे. वैदू, थोडा आवाज कमी कर. तर मी आजची माझी रेसिपी आहे की मी आज म्हणजे नेहमीच मी सांगते की पौष्टिक पाहिजे असतं आणि चवीला म्हणजे टेस्टी पाहिजे असतं, की जेणेकरून आपल्या शरीरामध्ये पौष्टिक घटक गेले पाहिजे त्याच्यामुळे. तर आजचा जो मी जे बनवणार आहे, जी मी डिश बनवणार आहे किंवा जे मी जो पदार्थ बनवणार आहे तो पण खूप जास्ती पौष्टिक असणार आहे आणि आहेच मुळात. तर तो बघूयात मी काय करते. तर मी सगळ्यात पहिल्यांदा ही मोड आलेली मटकी घेतली, त्याच्यानंतर चणे भिजवलेले चणे आहेत आणि त्याच्यानंतर हे आहे मोड आलेले मूग. हे किती पौष्टिक आहे हे मी सांगण्यापेक्षा तुम्हाला जास्ती माहिती आहे की किती पौष्टिक आहे. त्याच्यामुळे हे हे तिन्ही मी एकत्र वाटून घेणार आहे. मूग, मोड आलेली मटकी आणि मोड आलेले मूग आणि चणे. कसं की मुलांना ना जास्तीत जास्त नाही आवडत हे खाण्यासाठी. कडधान्य म्हटलं तर आजच्या मुलांना तर कडधान्य नकोच असतं. त्याच्यामुळे म्हटलं खरी गोष्ट आहे, नुसतं नॉनव्हेज पाहिजे असतं किंवा बाहेरचं जे पा खायचं असतं ते पाहिजे असतं. त्याच्यामुळे मी म्हटलं आज थोडं वेगळं, माझ्या नेहमीच्याच रेसिपी वेगळ्याच असतात पण खूप पौष्टिक असतात आणि त्याच्यामुळे म्हटलं ही पण रेसिपी तुमच्यापर्यंत म्हटलं पोहोचवावी की साध्या जे आपल्याकडे अवेलेबल आहे त्यातनंच मी करणार आहे. तर बघूयात, हे तिघांचं मी वाटण करणार आहे जाडं बरडं, जास्ती पातळ नाही करणार आहे, कारण तर कसं कुरकुरीत व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे मी जास्त म्हणजे पातळ नाही वाटणार आहे. तर बघूयात मी याचं वाटण करून घेते आणि त्याच्यानंतर काय लागते ते बघूयात. तर माझं असं वाटण झालंय. ह्याच्यामध्ये ते मूग मूग मोड आलेले मूग, मटकी मोड आलेली आणि चणे. चण्यामुळे कसं होतं की आपण बेसन वापरतो, चोकरी पुढे बघ, बेसन वापरतो आपण, तर बेसनच्या ऐवजी मी चणे भिजत घातलेले, तर म्हटलं कशाला वेस्टेज घालायचे, म्हणून मी त्यामध्ये ॲड करून टाकले ते चणे. आणि त्याच्यामध्ये काहींना कांदा जास्ती आवडतो, काहींना आवडत नाही, तर मी थोडासाच कांदा त्यामध्ये घालणार आहे. आणि त्याच्यानंतर मी हे हिरवी मिरची, आता मला तिखट लागतं त्यामुळे मी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण याची पेस्ट म्हणजे थोडंसं जाडच ठेवले की जाड असेल ना तर ते दाताखाली म्हटलं तर ते म्हणजे त्याने टेस्ट चांगली लागते, त्याच्यामुळे मी हे असं केलं.
आता याच्यामध्ये अजून कोणाला काही ॲड करायचं असेल, काहींना धना धना पावडर यूज करायची असते, तर काहींना मी ओवा तर टाकणारच टाकणार आहे, कारण चणे आहे त्याच्यामध्ये म्हणून मी ओवा टाकणारच आहे. आणि ओवा घातला थोडासा आणि थोडी हळद घालते की ज्याने कलर याला येईल म्हणून. आणि चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं म्हटलं तर थोडं कमीच खायचं, त्यामुळे थोडं कमीच टाकणार आहे मी. आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे मी गरम व्हायला. तर हे सगळं मी आता मिक्स करणार आहे. हाताने मिक्स केलं तर माझ्या हाताचं पूर्ण हे होऊन जाईल, त्याच्यामुळे मी हे असं चमचनेच मिक्स करणार आहे. जास्तीत जास्त याच्यामध्ये कांदा जास्ती टाकला ना तर जास्ती टेस्ट लागतं. तर हे असं झालं, उजेडात दाखवू का बघ. तर हे असं झालं की थोडंसं जाडसर पाहिजे. जाडसर असल्यामुळे कसं होणार, थोडंसं जाडसरच ठेवले का तर जाडसर असल्यामुळे ना कसं ते गिजगिज होणार नाहीत, त्याच्यामुळे थोडेसे कडकच पाहिजे. त्याच्यामध्ये मी हे नाही टाकलेलं, खरं तर यामध्ये इनो टाकला टाकायला हवं होतं, पण मी नाही टाकलेला. मी नेहमी भजी करताना काही करताना त्यामध्ये ओवा टाकतेच, ओवा टाकतेच आणि त्याच्यानंतर मी इनो टाकते, का तर कसं त्यामुळे हे फुगतात चांगले, भजी चांगले फुगतात, त्याच्यामुळे मी इनो टाकतेच टाकते. आता माझं तेल गरम होते. ज्याला जसं आवडेल तसं त्यामध्ये धनापूड जरी टाकली ना तरी हरकत नाही. धनापूड जसं चवीनुसार आपल्याला, काही ना कसं जास्ती स्पायसी हवं असतं, म्हणजे पौष्टिक पण स्पायसी लागतं, तर त्याच्यामध्ये ते धनापूड म्हणा, ओवाचं जास्तीचा किंवा जिरे म्हणा, जसं आपल्याला हवं तसं आपण टाकू शकतो. पण मी माझ्या ज्या रेसिपी असतात मी सांगितलं थोडक्यातच असतात, त्यामुळे थोडक्यामध्ये जरी म्हटलं तरी मी ते म्हणतात ना की करेन थोडंसं, पण ते पोट भरून खाल्लं पाहिजे असं. त्याच्यामुळे तर माझं तेल गरम होते, तर हे टाकून बघते मी त्यामध्ये. तर मी आता हे बनवते, कारण हाताला खूप माझ्या हे होईल म्हणून मी चमचनेच घेते, कारण की एक चमच एक चम्मच जरी टाकलं ना तर ते एका भजी इतकंच होतं, त्यामुळे मी हाताने नाही टाक न टाकता मी चमचने घालते.
गॅस तर खरं तर कमी केला पाहिजे, का तर कसं खालून करपायला नको म्हणून. हलक्या हलक्या हाताने त्यांना पलटी मारायची. का तर मी वाटण करताना त्यामध्ये पाणी थोडंसंच घातलेलं, इतकं नव्हतं पाणी घातलेलं की पातळ होण्यासाठी, कारण की ते ऑलरेडी भिजवलेलं असल्यामुळे ते लगेच वाटलं जातं. आणि गॅस मी कमी करून ठेवला आहे, का तर ते पूर्ण आतून भाजलं पाहिजे म्हणून. तिथे जागा मी टाकू शकते. मग रेसिपी कशी झटकन होते आणि वेळ नाही लागत. कधी उपवास असेल, उपवास सोडायच्या वेळेस आपण हे असं कसं पूर्ण दिवस उपवास असतो आणि त्यामुळे कसं होतं की दिवसभर आपण नाही खात, म्हणा उपवास वगैरे असेल तर त्या दिवशी कसं साबुदाणे म्हणा असं इतकंच आपण खा खातो, पण जास्तीत जास्त नाहीच कोणी खात. मग त्याच्यामुळे कसं जो दिवसभराचा कस असतो किंवा जे नसतं खाल्लेलं तर ते असं एका वेळेस पौष्टिक खाल्ल्यामुळे कसं दिवसभराची जे आपलं न खाल्ल्यामुळे न खाल्ल्यामुळे आपल्याला जे कमी पडतं शरीराला तर ते यातनं भरून निघतं. म्हणजे इतकं पौष्टिक आहे हे. त्याच्यामुळे कसं हे खाणं खूप फायद्याचं आहे. खूपशे लोकांना उन्हाळ्यामुळे कसं जेवण जात नाही आणि कसं नाही होत खायला, कसं जास्तीत जास्त स्पायसेस लागतं खायला. घरामध्ये कधी कधी करायचं वगैरे असे पण काही जे प्रकार होतात, पण कसं हे थोडक्यामध्ये झटकन होऊन जातं. आणि कसं आपण म्हणतो चपाती भाजी हेच खाल्लं पाहिजे असं काही नाही. हे असं जरी पौष्टिक मुलांच्या पोटात जरी गेलं तरी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तरी अशा माझ्या झाल्यात बनवून. तरी अजून मी बनवते, इतके झालेत माझे बनवून. भजी भाजतात आहे तोपर्यंत मी जरा हे <laughs> मी कशी दिसते ती बघते, मी माझा चेहराच पाहिला नाही खरं तर. काय नाही, काय स्वयंपाक करून माझा अव अवतार झाला पूर्ण.
तरी पण तू छान दिसते.
हो काय? ही कमेंट आहे का काय म्हणतेस तू?
कमेंट नाही, खरं सांग.
हम्म. आणि आमचं चालू आहे इथे, इथे स्वयंपाक चालू आहे खरा, पण इथे आमची गाणी चालली आहेत मगाशी.
आवाज करू आहे, थांब थांब थांब. मम्मी इकडे, मम्मा, मम्मी अरे इकडे. हे बघ, पाण्यात चंद्र दिसतोय.
वाव, एक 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 मिनिट, पाण्यामध्ये चंद्र दिसायला लागला ना, दिसत नाही असं
मला दिसलं नाही.
आमच्या इथे खूप छान हे झाले, सीनरी झाली, सीनरी. भजी भाजता तोपर्यंत मी सीनरी दाखवते तुम्हाला. चंद्र आहे आणि खाली यातून नाही दिसत आहे का पाण्यात.
ये चल इधर इकडे तिकडे दे गं.
चला चल, माझी झाली असेल तिकडे रेसिपी, माझी तयार झाली. गॅस मी फास्ट करून ठेवला तुझ्या फुली. पण हे दोन्ही साईडनी आता दुसऱ्या साईडनी भाजायला लावते मी. एक असं झालंय
हा.
बाळा, कधी पण गॅस कमीच ठेवायचा.
हम्म. अगं चांगलं झालंय मम्मी, चांगलं झालंय.
हम्म हा, एक मिनिट थांबा, मला पहिलं पलटी मारू दे त्यांना. तर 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 अशा प्रकारे अशा प्रकारे माझे हे mix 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 काय का मिक्स मिक्स मुगाचे आणि मटकी आणि चणे यांचे भजी मी बनवलेत. ते तुम्ही करून बघा आणि कसे वाटले ते मला नक्की सांगा. खरं तर मी भजी बनवते पण इथे गाणी चांगली चालू आहेत, त्यामुळे माझं लक्ष सगळं तिकडेच आहे. तर हे चकुली, तू गॅस फास्ट केलास ना गं. तर हे माझी भजी रेडी आहेत. इथे आमच्यामध्ये इथे टेंट काढून ठेवलाय. काय गं तुझं आतमध्ये? ते बाळ आमचं आतमध्ये खेळत बसलं. तर माझे भजी झालेत बनवून बनवून म्हणजे अजून मी बनवणार आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी झालेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली किंवा जे पौष्टिक जे मी तुम्हाला सांगितलं की हे करण्यामागचं कारण किंवा मुलांच्या कसं मुलं वेळेवर खात नाहीत किंवा आता आता तर सुट्टी आहेत, खेळायच्या नादामध्ये तर अजिबात खात नाहीत, त्यामुळे सकाळचा नाश्ता तर वेळेत झालाच पाहिजे, पण त्याच्यानंतर दुपारचं जेवण तर नाहीच घेत. त्याच्यामुळे कसं खेळण्याच्या नादामध्ये दुपारचं जेवण तर नाहीच घेत आणि कसं रात्रीचं पण जास्तीत जास्त थकून झोपायला बघतात मुलं. त्याच्यामुळे कसं हे थोडंसं थोडंसं म्हटलं तर खूप जास्तीचं पौष्टिक हे पोटामध्ये जातं. तर त्याच्यामुळे माझी रेसिपी करून बघा तुम्हाला कशी वाटली आणि <laughs> मला असं म्हणायचं आहे की खरंच करून बघा आणि हेल्थ कॉन्शियस जरी म्हटलं तरी पण चालेल का तर खूप लेडीज शिजवलेलं किंवा मी कोणाला नावं नाही ठेवते खरं तर, खूप लेडीज अशा आहेत की त्या म्हणजे मेंटेन राहण्यासाठी खूप जास्तीचं म्हणजे बाकीचं काही न खाता फक्त कडधान्य पौष्टिक खात कडधान्य खात खातात. पण कडधान्य खा खातात पण कसं त्याने तोंडाची चव जाते म्हणा किंवा इतर काहीच नाही खावा खाय काहीच खात नाहीत, फक्त तेच खातात कडधान्य म्हणजे ते शिजवलेली मटकी म्हणा, मोड आलेली मटकी म्हणा, हेच फक्त खाल्लं जातं. तर त्यापेक्षा जर तुम्ही असं करून खाल्लं तर तोंडाची चव पण राहील आणि मेन कसं पौष्टिक जे शरीरामध्ये गेलं पाहिजे तर ते पण जाईल. मला कोणाला नावं ठेवण्याचं किंवा कोणता माझा वाईट विचार नव्हता. मला फक्त इतकं सांगायचं की हेल्दी खा आणि हेल्दी राहा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.